विश्वसंत शिरोमणी संत नामदेव महाराज. भगवान विठ्ठलाचे बहात्तर वेळा प्रत्यक्षात दर्शन घेणारे संत नामदेव महाराज. औंढा नागनाथ मंदिर आपल्या आध्यात्मिक शक्तीद्वारे फिरवणारे संत म्हणजे संत नामदेव महाराज. भारतातील व महाराष्ट्रातील पहिले क्रांतिकारी संत म्हणजे संत नामदेव महाराज. जातीभेद संपवणारे संत म्हणजे संत नामदेव महाराज. संत शिरोमणी म्हणून ज्यांना गौरवण्यात आले ते संत म्हणजे संत नामदेव महाराज. भारतातील पहिले आत्मचरित्रकार लिहिणारे संत म्हणजे संत नामदेव महाराज. भारतातील पहिले आद्य आख्यान कवी म्हणजे संत नामदेव महाराज. भारतातील पहिले भागवत हिंदू धर्म प्रचारक म्हणजे संत नामदेव महाराज. वारकरी संप्रदायाची स्थापना करणारे संत म्हणजे संत नामदेव महाराज. पंढरपूर ते विठ्ठल मंदिर समाजासाठी खुले करणारे संत म्हणजे संत नामदेव महाराज. संत चोखामेळा यांची समाधी पंढरपूर येथील विठ्ठल मंदिरात बांधणारे संत म्हणजे नामदेव महाराज. बाराव्या शतकात आध्यात्मिक जगताचे नेतृत्व करणारे संत म्हणजे नामदेव महाराज. अन्याय, अत्याचार, जातीप्रथा, कर्मकांड यांच्या विरुद्ध आवाज उठवणारे संत म्हणजे नामदेव महाराज. शीख धर्मग्रंथामध्ये ज्याचे अभंग आहेत ते म्हणजे नामदेव महाराज. sant Gyaneshwar महाराज यांच्यापेक्षा वयाने वीस वर्षांनी ज्येष्ठ मोठे असणारे संत म्हणजे नामदेव महाराज. पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिराच्या पायरीवर आपल्या कुटुंबातील चौदा सदस्य समवेत जिवंत संजीवनी समाधी घेणारे संत म्हणजे Namdev Maharaj. Please subscribe, like, share, comment. Thank you.